Ganpati Bappa Morya, आला रे आला गणपती आला म्हणत गर्लगुंजी तालुका खानापूर परिसरात सालाबादप्रमाणे यंदाही घरगुती गणेश मूर्तीचं स्वागत शनिवार दिनांक सात रोजी सकाळी आठ वाजल्यापासून करण्यात आले. गणेश सणानिमित्त गर्लगुंजी गावात घरोघरी सजावट करण्यात आलेली होती. विद्युत रोषणाईही करण्यात आली होती. गल्लोगल्ली घरासमोर रंगीत रांगोळी घालण्यात आली. सकाळपासून गणेश मूर्तीचं स्वागत होत होते. गणेश मूर्तीच्या स्वागतासाठी अबालपासून वृद्धापर्यंत सर्वजण उत्साहानं गणेश मूर्तीच्या स्वागतासाठी सज्ज झाले. मूर्तिकारांच्या घरापासून फटाक्यांची आतषबाजी करत गणेश मूर्तीचे घरोघरी सायंकाळपर्यंत आगमन होत होते. गर्लगुंजी तालुका खानापूर गावात गल्लोगल्ली गणेश मूर्तिकार आहेत, त्यामुळे गणेश मूर्ती नेण्यासाठी भाविकांची गर्दी गल्लोगल्ली दिसून येत होती.